नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांच्या हस्ते देवपुरातील प्रिन्स मित्र मंडळाच्या गणरायाची करण्यात आली आरती. धुळे शहरातील देवपूर येथील प्रिन्स मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. दरम्यान मंडळातर्फे या ठिकाणी विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. आज त्याच पार्श्वभूमीवर मंडळाच्या सुरक्षेसाठी नियुक्त करण्यात आलेल्या पोलीस कर्मचारी व होमगार्ड यांच्या हस्ते गणरायाची महाआरती करण्यात आली. दरम्यान याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अमित बोरसे, विवेक सूर्यवंशी, विपुल बोरसे, कुणाल वारुडे, लोकेश पाटील, चिन्मय करणकाळ, जयपाल देवरे, सिद्धार्थ सूर्यवंशी, आशिष चौधरी, चेतन देवरे, निरंजन पाटील, दिनेश देवरे, बबलू चित्ते, नयन देवरे यांच्यासह प्रिन्स मित्र मंडळाचे पदाधिकारी व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने गणरायाच्या महाआरतीसाठी उपस्थित होते.
नमस्कार, मी कुणाल भीमराव वारुडे, एक प्रिन्स मित्र मंडळाचा कार्यकर्ता असून दरवर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा हे आमचं मंडळाचं आगमनाचं सातवं वर्ष होतं आणि मंडळाचं हे त्रेचाळीसावं वर्ष आहे. स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी. आमच्या पहिल्यापासूनच खूप वेगवेगळ्या वारसा आणि परंपरा चालवत आलेलं आहे मंडळ आहे धुळ्यामधलं आणि परंपरा लावणारं हे धुळ्यातलं पहिलं मंडळ आहे. कारण आजच्या सात वर्षापूर्वी धुळे शहरामध्ये आम्ही आगमन सोहळा या नावाचा एक वाघ सोडला होता आणि तोच वाघ आज सात वर्षापूर्वी सोडलेला वाघ आज संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये गर्जना करतोय. वेगवेगळे लहान मोठे खेड्यापाड्यामधले मंडळ सुद्धा आज आगमन सोहळा करतायत. या गोष्टीचा फार अभिमान आम्हाला आहे. आमच्या मंडळाचे आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक माननीय श्री विजयराव गुलाबराव बोरसे आणि आपणा सर्वांचे लाडके आमचे मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अमितदादा बोरसे यांच्या संकल्पनेतून आणि संपूर्ण प्रिन्स मित्र मंडळाच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे आमच्या मंडळाची एक म्हणजे एक परंपरा आहे की एक वेगवेगळ्या नेत्यांना मंडळींना इन्व्हाइट न करता आमचा ओरिजिनल नेता फक्त महाराष्ट्र पोलिसांना आम्ही मानतो. कारण धुळ्यामधील पहिला आगमन सोहळा हा आमचा असतो प्रिन्स मित्र मंडळाचा. सात ते आठ दिवस दिवसांपूर्वी हा आगमन सोहळा काढला जातो. पारंपरिक वाद्य असतील वगैरे वगैरे या गोष्टींचा आम्ही मान सन्मान ठेवतो. आणि सात ते आठ दिवसापूर्वीचं कारण असं आहे की आगमन सोहळ्याचं की धुळे शहरामध्ये सत्तावीस तारखेला ह्या सत्तावीस तारखेला सगळ्यांच्या घरी बाप्पा बसतात. तर रहदारीला कोणत्या समस्या निर्माण होऊ नये, पोलीस प्रशासनाला कोणते कटिबंध असतील, कोणत्या समस्या निर्माण नको व्हायला, यासाठी आमचा हेतू असतो की सात ते आठ दिवस पूर्वी आगमन सोहळा करण्याचा. सर्वप्रथम आम्ही धुळ्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांचे जाहीर आभार मानतो की स्वतःच्या घरातला गणपती बाप्पांची आरती सोडून वेगवेगळ्या मंडळांच्या ठिकाणी त्यांची ड्युटी ला ड्युटी लागलेली असते. गणपतीच्या अकरा दिवसांमध्ये दिवस रात्र तहानभूक विसरून फक्त मंडळासाठी दिवसभर उभं राहणं आणि सर्व काही जे काही तुम्ही बघताय, जेवढे काही लोक येतात कार्यक्रमाला, इथं असेल किंवा दुसऱ्या मंडळांमध्ये असेल, कार्यक्रम असतील, काही अनेक प्रोग्राम असतात, तर तिथे पोलीस प्रशासन अवेलेबल असतात म्हणून ते कार्यक्रम उत्कृष्ट पद्धतीने साजरे होऊ शकतात. तसंच दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा प्रिन्स मित्र मंडळातर्फे आपले शिरसाट साहेब असतील, अ, पाटील साहेब असतील, पोलीस कॉन्स्टेबल, तर यांच्या हस्ते आज आम्ही आरतीचा मान त्यांना दिलेला आहे दरवर्षीप्रमाणे. आणि आमच्यासाठी बाहेरचा कोणताही नेता महत्त्वाचा नसून आम्ही फक्त महाराष्ट्र पोलीस यांनाच नेता मानतो आणि त्यांना आम्ही नेत्या स्वरूपात आजचा आरतीचा मान दिला आहे. आणि.